तर मला नोटीस नाही तर खुलासा पत्र आलेलं आहे असं ठोंबरे यांनी म्हटलंय. जे कायदेशीर उत्तर द्यायचं आहे ते देईन, खुलासा करायचा तो करेन. चाकणकरांवर माध्यमांसमोर केलेल्या वक्तव्यासंदर्भात खुलासा मागितलाय. महिला आयोग अध्यक्षपद हे संवैधानिक आहे असंही ठोंबरे पाटील यांनी म्हटलंय.
राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे, ते पक्षाचा विभाग नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला ला कायदेशीर लागू होत नाही. त्यामुळे ठीक आहे ना, त्यांनी मला जो काही खुलासा मागितलाय, कसं वाटेल, मी खुलासा करणार आहे. अजिंक्य दादा, मला पक्षाची नोटीस नाही, मला पक्षाचं खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे. त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं, त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे. त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.